ठीक आहे. आर्टिकल घेऊ आपण. प्रत्येक परीक्षेचे जे क्वेश्चन आहेत तर ते आपल्या आर्टिकलमधून 100% कवर होतील. ठीक आहे. तर पहिलं आर्टिकल आहे संघराज्य आणि त्याचे क्षेत्र, हे पहिल्या आर्टिकलमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर कलम 2, नवीन राज्याची स्थापना. आता हे लक्षात ठेवायचं. आता AIOU जे आपण स्वर पाहता तर त्या ई आधी येतं आणि आय नंतर येतं. ठीक आहे. मग कलम 3 म्हणलं तर ई, ठीक आहे, म्हणजे एक्सटर्नल म्हणजे बाहेर देशातला कोणता पार्ट वगैरे ॲड करायचा असला तर कलम 2 लागेल. ठीक आहे. आणि इंटरनल म्हणजे जशी तेलंगणाची निर्मिती झाली तर ते कलम 3नुसार, म्हणजे न्यू स्टेटची निर्मिती, नाव चेंज आणि क्षेत्र. ठीक आहे. तर AEIO येऊन ते लक्षात ठेवलेलं आहे मी. ठीक आहे. आता कलम 4मध्ये काय म्हणले, कलम 2 आणि 3नुसार जे काही दुरुस्ती केली जाईल तर ती घटना दुरुस्ती समजली जाणार नाही, असं कलम 4मध्ये म्हटलेलं आहे. ठीक. त्यानंतर आता 5 ते 11 आपलं नागरिकत्व. ठीक आहे. तर कलम 6मध्ये कोणाचं नागरिकत्व, पाकिस्तानमधून जे इंडियामध्ये लोक आलेले आहेत त्यांचे नागरिकत्व कलम 6मध्ये. ठीक आहे. त्यानंतर कलम 7मध्ये इंडियातून पाकिस्तानमध्ये गेले होते पण पाकिस्तानमधून त्यांना पुन्हा इंडियात यायचं आहे. ठीक आहे. अशाचं कलम 7मध्ये. कलम 8मध्ये येणारा विषय, कलम 9मध्ये नो नागरिकत्व लक्षात ठेवायचं, नागरिकत्व नाही, 9 म्हणजे नागरिकत्व नाही असं लक्षात ठेवायचं. आणि 11मध्ये ज्या काही नागरिकत्वाविषयी काही तरतुदी असेल तर ते करण्याचा, त्याच्यात चेंजेस करण्याचा अधिकार कोणाला असेल, संसदेला असेल. ठीक आहे. त्यानंतर कलम 12 आणि 36 या दोन कलमामध्ये राज्यांची व्याख्या दिली, म्हणजे स्टेट म्हणजे काय, तर कलम 12मध्ये दिलेले आहे. ठीक आहे. कलम 13मध्ये फंडामेंटल राईट विषयी विसंगत जे ॲक्ट असतील तर त्याविषयी. कलम 14 कायद्यासमोर समानता. ठीक आहे. कायद्यासमोर समानता कलम 14. ठीक आहे. त्यानंतर कलम 15, आता 15 जे आहे तर ते जाधवलीच ट्रिक लक्षात ठेवायचे. जाधव, जा म्हणजे जन्म जात, ध धर्म, व म्हणजे वंश, लिंग आणि जन्म ठिकाण, या 5 कारणास्तव भेदभाव केला जाणार नाही असं कलम 15मध्ये म्हटलेलं आहे. ठीक आहे. कलम 16मध्ये सार्वजनिक जॉबसाठी समान संधी असेल. कलम 17 अस्पृश्यता नष्ट केली पाहिजे. ठीक आहे. अस्पृश्यता जे काही शब्द आहे तर ते आपल्या राज्यघटनेमध्ये नाही आहे. ठीक आहे. आपल्या राज्यघटनेमध्ये काय काय शब्द नाही ते पण आपल्याला लक्षात ठेवायला लागतं. कलम 18 पदव्याची समाप्ती. ठीक आहे. कलम 19 स्वातंत्र्य आता 6 प्रकारचे, त्यात भाषण, संचार, पक्ष स्थापन करणे, धंदा करणे, जमण्याचा आणि वास्तव करण्याचं. ठीक आहे. या इतक्या टाईपचे स्वातंत्र्य आहे. ठीक आहे. कलम 20 अपराधाबद्दल दोष सिद्ध होईपर्यंत संरक्षण असेल असं कलम 20मध्ये म्हटलेलं आहे. कलम 21 जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य, कलम 21A, ठीक आहे, इथं लिहायचं राहील, सॉरी, 21A RT right to education, जे की 86 घटना दुरुस्ती 2002नुसार ॲड केलेले. ठीक आहे. त्यानंतर कलम 22 स्थानबद्धताविषयी, अटक आणि स्थानबद्धता. कलम 23 वेठबिगारी आणि माणसाचा व्यापार त्याच्यावर बंदी आहे. ठीक आहे. कलम 24 बालकाला कामास मनाई आहे. कलम 25 धर्माचं आचरण, पालन आणि प्रचार. ठीक आहे. पालन प्रचार, प वरून 5 लक्षात ठेवायचं, तसं 25 लक्षात ठेवायचं. ठीक आहे. कलम 26 धर्माचं व्यवस्थापन. ठीक आहे. मॅनेजमेंट म्हणलं तर 26 आणि 27 म्हणलं तर टॅक्स म्हणायचं. ठीक आहे. धर्म रिलेटेड जे काय टॅक्स.
त्यानंतर कलम 28, शैक्षणिक संस्था धार्मिक प्रवचने आणि उपस्थित राहण्याचं स्वातंत्र्य असेल. ठीक आहे, 28नुसार. कलम 29नुसार अल्पसंख्याकांचं हित संरक्षण आणि कलम 30मध्ये अल्पसंख्याकांचे हक्क आणि शैक्षणिक संस्था स्थापन करणे आणि चालवणे. त्यानंतर कलम 31, 31मध्ये 3 A B C, तर एमध्ये मालमत्ता अधिग्रहण करणे, त्याचे ॲक्ट राखून ठेवणे, बीमध्ये परिशिष्ट 9 ॲड केलेलं होतं आणि कलम सीमध्ये DPSP अंमलात आणण्यासाठी ॲक्ट ते सीमध्ये ॲड केले. ठीक आहे. कलम 32, 32मध्ये रिट्स होतं, तर ते आर्टिकल 32नुसार सर्वोच्च न्यायालयाला अधिकार आहे आणि 226नुसार हायकोर्टाला अधिकार आहे. कलम 33, सैन्य दलातील फंडामेंटल राईट चेंज करायचे जर असतील, म्हणजे काय सैन्य दलातील लोक असतील त्यांचा फंडामेंटल राईट चेंज करण्याचा अधिकार कोणाला असेल तर संसदेला असेल. त्यानंतर कलम 37 DPSP लागू करणं, कलम 38 विषमता कमी करणं. त्याच्यानंतर कलम 39, आता 39मधील भौतिक संसाधने स्थापन वाटप करणे, केंद्रीकरणापासून संपत्तीचे केंद्रीकरण रोखणे सीमध्ये. ठीक आहे. त्यानंतर डीमध्ये समान कामासाठी समान वेतन. ठीक आहे. आता समान कामासाठी समान वेतन विचारलं होतं तर कलम ते कशामध्ये 39मध्ये. ठीक आहे. त्यानंतर आर्थिक पिळवणूक होणार नाही याची काळजी घेणं आणि एफमध्ये बालकांच्या भविष्यासाठी आवश्यक तरतुदी करणं. 39A free कायदेविषयक सल्ला किंवा फ्री ॲक्ट कायदा आपल्याला कोणत्या कलमानुसार भेटतो तर ते 39 एनुसार भेटतो. तर 40मध्ये ग्रामपंचायत संघटन गांधीवादी आहे. 41मध्ये कामाचा हक्क आणि एज्युकेशनचा विशिष्ट बाबतीत हक्क. 42मध्ये कामाच्या ठिकाणी प्रसूतीविषयक सहाय्य. ठीक आहे, याच्यावर क्वेश्चन आहे. कलम 40वर क्वेश्चन आहे, कलम 39वर क्वेश्चन आहे. हे सगळे PYQ आहेत. ठीक आहे. त्यानंतर कलम 43 कामगाराचे वेतन. कलम 43, 43 एमध्ये व्यवस्थापन कामगार, म्हणजे 43मध्ये कामगाराचे पेमेंट आणि त्याच्यानंतर 43 एमध्ये त्यांचं व्यवस्थापन. 44मध्ये UCC uniform civil code. ठीक आहे. तर हे महत्त्वाचं आहे आर्टिकल, याच्यावर पण खूप वेळेस क्वेश्चन आहे. कलम 45 6 वर्षाखालील बालकांना देखभाल आणि त्यांच्या एज्युकेशनविषयी. त्यानंतर 46 SC ST दुर्बल शैक्षणिक आणि आर्थिक त्यांचं हित संवर्धन. 47मध्ये दारूबंदी, जीवनमान किंवा आरोग्य वाढवणं. ठीक आहे, दारूबंदी 47मध्ये आणि 48मध्ये गोहत्या म्हणजेच कृषी आणि पशुसंवर्धन. तर या दोघांवर पण PYQ आहेत. ठीक आहे. त्यानंतर कलम 48A पर्यावरण संरक्षण संवर्धन आणि वन्यजीव सृष्टीचं रक्षण करणं. 51A, 51 एमध्ये कर्तव्य येतं 42 घटना दुरुस्ती 1976नुसार ॲड केली. ठीक आहे, ते मूळ राज्यघटनेत नव्हते, भाग 4 ए ॲड केलेला आहे. तर त्याच्यात ध्वजगीताचा आदर करणं, आदर्श जे काय आपले उदात्त आदर्श त्याचा अभिमान बाळगणं, अखंडता एकात्मता त्याचं रक्षण करणं, राष्ट्रीय सेवा बजावणं, एकात्मता बंधुभाव, त्यानंतर संस्कृतीचं जतन करणं, प्राणीदया बुद्धी दाखवणं, वैज्ञानिक दृष्टिकोन निर्मित करणं, सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करणं, राष्ट्र उन्नतीसाठी प्रयत्न करणं. आणि हे नंतर ॲड केलेले 86 घटना दुरुस्ती 2002नुसार 6 ते 14 वर्षाचे जे काही बालक असतील त्यांना एज्युकेशनची संधी अवेलेबल करून देणं हे त्यांचं पाल्याचं कर्तव्य असेल. ठीक आहे. त्यानंतर कलम 52, 52पासून राष्ट्रपती चालू होतो. राष्ट्रपती तर 53मध्ये त्याचे कार्यकारी अधिकार होतं, 54मध्ये त्याची निवडणूक, 55मध्ये पद्धत लक्षात ठेवायची.
पवरून पुन्हा लक्षात ठेवायचं, पवरून 5, ठीक आहे. 55मध्ये पद्धत, 56मध्ये कार्यकाळ, ठीक आहे, 56मध्ये कार्यकाळ, 57मध्ये त्याची पुनर्नियुक्तीची पात्रता, 58मध्ये त्याच्या पदाची अर्हता, ठीक आहे, आणि 59मध्ये त्याच्या शर्ती आणि 60मध्ये शपथ, ठीक आहे. आणि 61नुसार त्याला पदच्युती महाभियोगनुसार. तर हे कलम महत्त्वाचे असतात राष्ट्रपतीचे. त्यानंतर 63मध्ये उपराष्ट्रपती आहे. तर 64मध्ये तो राज्यसभेचा पदसिद्ध मेंबर असतो, ते आपल्याला माहीत आहे, राज्यसभेचा तो पदसिद्ध मेंबर असतो. 65मध्ये राष्ट्रपती नसताना तो काम करतो. 66मध्ये त्याची निवडणूक होती, 67मध्ये त्याचा कार्यकाळ आणि 69मध्ये त्याची शपथ, ठीक आहे. आणि 70मध्ये तो इमर्जन्सीमध्ये काम करतो. त्यानंतर आता 72मध्ये राष्ट्रपतीचा क्षमादानाचा अधिकार आहे आणि 161मध्ये आता पॅरलल कलम बघू, राज्यपालाचा क्षमादानाचा अधिकार आहे, ठीक आहे. आता पॅरलल पॅरलल जोडी लक्षात ठेवायची, 72ची 161 संघ, ठीक आहे. त्यानंतर 74चे राष्ट्रपती त्याला सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ असेल, ठीक आहे, आणि राज्यपालाला सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ असेल 163, 74ची जोडी 163 लक्षात ठेवायची. त्यानंतर 75मध्ये मंत्र्याच्या विषयी तरतुदी आणि 164मध्ये मुख्यमंत्र्याच्या तरतुदी, ठीक आहे, सॉरी मुख्यमंत्र्याच्याच म्हणतोय, जे काही विधिमंडळातील मंत्रिमंडळ असेल तर त्याच्या तरतुदी, ठीक आहे. त्यानंतर 76मध्ये महान्यायवादी आहे, तिकडे 165मध्ये महाधिवक्ता आहे. त्यानंतर 77मध्ये भारत सरकारचं कामकाज, 166मध्ये राज्य सरकारचं जे काय असेल तर ते कामकाज, 78मध्ये राष्ट्रपतीला माहिती देणे हे PMचे कर्तव्य असेल आणि 167नुसार राज्यपालाला इन्फॉर्मेशन देणे CMचं कर्तव्य असेल. 69 सॉरी 79मध्ये लक्षात ठेवायचं, 79 संसद लक्षात ठेवायचं, 80मध्ये राज्यसभा लक्षात ठेवायचं आणि 81मध्ये लोकसभा लक्षात ठेवायचं. इकडे 168मध्ये विधिमंडळ, 169मध्ये जे काही विधान परिषद असेल तर ते नष्ट करणं किंवा निर्मित करणं, तर हे 169 आर्टिकलमध्ये. 170मध्ये आता इथं विधानसभा आहे, इकडे राज्यसभा आलं ना, तर हे लक्षात ठेवायचं, उलटं करायचं नाही. मोठं वरिष्ठ सभागृह म्हणजे विधान परिषद आधी टाकायची नाही, तर इथं विधानसभा आधी येतं, कारण का तर प्रत्येक राज्यामध्ये विधान परिषद नसते, त्याच्यामुळं 170मध्ये विधानसभा आणि 171मध्ये विधान परिषद, ठीक आहे. हे अल्टरनेटिव्ह लक्षात ठेवायचं, इथं कन्फ्यूज होऊ शकतो. त्यानंतर 82मध्ये प्रत्येक जनगणनेनुसार परिसीमन करणे, 83मध्ये सभागृहाचा कालावधी आहे, 172मध्ये इकडे विधिमंडळाचा कार्यकाल आहे. त्यानंतर 84मध्ये मेंबरची अपात्रता आहे, जे का सॉरी पात्रता आहे, आणि 173मध्ये इथं आमदाराची पात्रता आहे. 85मध्ये अधिवेशन संपवणं, 174मध्ये इकडे अधिवेशनाची समाप्ती. 86मध्ये संसदेसमोर राष्ट्रपती जे काय अभिभाषण करतो तर ते कलम 86मध्ये, ठीक आहे. राष्ट्रपतीचं अभिभाषण लक्षात ठेवायचं कलम 86. कलम 87मध्ये अभिभाषण विशेष इकडे 176मध्ये. 88मध्ये हक्क मंत्री आणि महान्यायवादी यांचे हक्क कशामध्ये आहे म्हटलं तर 88मध्ये आणि इकडे 177, 8877 लक्षात राहून जातं मंत्री आणि महाधिवक्त्याचं. त्यानंतर 89मध्ये राज्यसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि इकडे 178मध्ये, ठीक आहे, 89 178, 89 178 लक्षात ठेवून टाकायचं. 90मध्ये उपाध्यक्ष रिक्त पदच्युती त्याची आणि इकडे 179मध्ये त्याचा राजीनामा. त्यानंतर 92मध्ये बडतर्फी ठराव असताना उपसभापती पदावरून अध्यक्षस्थानी नसतो, म्हणजे जेव्हा काही त्यांना काढून टाकण्याचा ठराव मांडला आहे तर तेव्हा जे काही सभापती किंवा उपसभापती असतो तर तो पदाच्या अध्यक्षस्थानी नसतो. हे कलम 92मध्ये दिलेले. कलम 93मध्ये लोकसभेचा सभापती उपसभापती दिलेले. ठीक आहे. त्यानंतर 94मध्ये रिक्त आणि त्याची पदच्युती दिलेली आहे. 97मध्ये वेतन भत्ते, लोकसभा राज्यसभा त्याचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. ठीक आहे. तर 97 कलममध्ये वेतन भत्ते. 98मध्ये संसदेचं सचिवालय हे महत्त्वाचं कलम, याच्यावर PYQ पण आहे. आणि 187मध्ये इकडे विधिमंडळाचं लक्षात ठेवून टाकायचं. 99मध्ये मेंबरची शपथ आणि वचनबद्धता आहे. त्यानंतर 102मध्ये मेंबरची अपात्रता, इकडे 191मध्ये सदस्याची अपात्रता. 105मध्ये संसद सभागृह मेंबर यांचे विशेष अधिकार आहेत आणि इकडे 194मध्ये त्याचे विशेष अधिकार आहेत. 107मध्ये विधेयक मांडणे. 108मध्ये संयुक्त बैठक जी विधिमंडळात नसते, ठीक आहे, फक्त संसदेमध्ये असते ते कलम 108नुसार. 110 आहे, सॉरी 90 झाले, 110. ठीक आहे. 110नुसार धनविधेयक आहे, इकडे 199 लक्षात ठेवायचं. ठीक आहे. त्यानंतर 111मध्ये विधेयकाला मंजुरी देणं, इकडे 200मध्ये. 112मध्ये वार्षिक वित्तीय विवरणपत्र म्हणजे त्याला आपण अर्थसंकल्प म्हणतो, 112नुसार मांडतात आणि राज्याचा 202नुसार मांडतात. ठीक आहे. त्यानंतर 114मध्ये विनियोजन बिल आहे, इकडे 204मध्ये. 115मध्ये पूरक, अतिरिक्त आणि जादा अनुदान. ठीक आहे. पूरक पुन्हा प प लक्षात ठेवायचं, प वरून 5 लक्षात ठेवायचं, पूरक, अतिरिक्त आणि जादा अनुदान इकडे 205मध्ये येते. 116मध्ये लेखा अनुदान आणि इकडे 206मध्ये. त्यानंतर 120मध्ये संसदेतील भाषा, याच्यावर पण क्वेश्चन आहे आणि इकडे 210मध्ये विधिमंडळातील भाषा. 121 संसदीय जी काही चर्चा असेल तर त्याच्यावर निर्बंध असतील आणि ते इकडे 211मध्ये. ठीक आहे. 123 अध्यादेश, याच्यावर पण क्वेश्चन आहे आणि इकडे 213. 123लाच उलटं करायचं, हे दोन इकडे आणलं तर राज्याचं होतं, राज्यपालाचं 213. 124नुसार सर्वोच्च न्यायालयाची स्थापना आहे, इकडे 214नुसार हायकोर्टाची स्थापना आहे. 125नुसार त्याचे पगार येतात. 126मध्ये मुख्य न्यायाधीश आहे, इकडे 223, याच्यावर या दोन्ही पवर पण क्वेश्चन आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. 223 हायकोर्टाचा मुख्य न्यायाधीश आणि सुप्रीम कोर्टाचा जर म्हटलं तर 126. 127 तदर्थ न्यायाधीश, 128 निवृत्त न्यायाधीश आणि 129 म्हटलं तर सर्वोच्च न्यायालयाचे अभिलेख न्यायालय असेल. अभिलेख म्हणजे काय, ते जे काही लिहून ठेवणे, म्हणजे सगळ्या बाबी लिहून ठेवणे 129मध्ये. ठीक आहे. आणि हेच इकडे किती 215मध्ये, याच्यावर रिसेंटली क्वेश्चन पडलेला आहे 215वर. ठीक आहे. हायकोर्टाचं अभिलेख न्यायालय असेल 215नुसार. ठीक आहे. 131नुसार सर्वोच्च न्यायालयाचे प्रारंभिक अधिकार क्षेत्र 131नुसार. ठीक आहे, हे पण महत्त्वाचं कलम आहे, याच्यावर पण क्वेश्चन आहे. 132नुसार विशेष अपीली आहेत. 133नुसार दिवाणी प्रकरणातील अपिली, 134नुसार फौजदारी, 133 34 जोडी लक्षात ठेवायची, 33 दिवाणी 34 फौजदारी. ठीक आहे. 137 पुनर्विलोकन करणं. 141 सर्वोच्च न्यायालयाचा कायदा सर्व न्यायालयावर बंधनकारक असतो, तर कोण्या कलमानुसार असतो, तर ते 141नुसार असतो. आणि 227नुसार हायकोर्टाचा सर्व न्यायालयावर देखरेख ठेवतो किंवा खालच्या न्यायालयावर कंट्रोल असतं, तर ते 227नुसार. 143नुसार याच्यावर पण क्वेश्चन पडलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला राष्ट्रपतीला देणं, ठीक आहे. सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपतीला सल्ला देतो 143नुसार. 148 कॅग, त्याच्यात 49मध्ये त्याचे कर्तव्य, 150मध्ये त्याचं कामकाज आणि 151मध्ये त्याचा अहवाल. रिसेंटली मेन्स 2024ला राज्यसेवेला याच्यावर 151वर क्वेश्चन आहे, ठीक आहे. 152 राज्याची डिफाईन. आता राज्याची डिफाईन कुठं कुठं बघली आपण? कलम 12, त्याच्यानंतर कलम 36 आणि त्याच्यानंतर 152, हे तीन कलम लक्षात ठेवायचे, ठीक आहे. त्यानंतर 153मध्ये राज्यपाल आहे, तर 154मध्ये त्याचे कार्यकारी अधिकार, 55मध्ये त्याची नेमणूक, 56मध्ये त्याचा कार्यकाळ, 57मध्ये त्याची अर्हता, 58मध्ये शर्ती आणि 159मध्ये शपथ. आता आपल्या आतापर्यंत तीन शपथा गेल्या, 160, 169 आणि 159, ठीक आहे. ही राष्ट्रपतीची, उपराष्ट्रपतीची, राज्यपालाची राज्यघटनेची या फक्त तीन शब्द आहेत, ठीक आहे. हे एवढं लक्षात ठेवून टाकायचं. त्यानंतर 231 सामूहिक उच्च न्यायालय, याच्यावर पण क्वेश्चन आहे. सामायिक उच्च न्यायालय 231नुसार डिस्ट्रिक्ट, आता हे याच्यावर पण क्वेश्चन आहे मेन्सला, ठीक आहे. 2022चा क्वेश्चन आहे. तर 233 डिस्ट्रिक्ट न्यायाधीश, ठीक आहे. त्यानंतर 255 दुय्यम न्यायालयावर नियंत्रण, सॉरी 35 असेल, इथं मिस्टेक झाली माझ्यानं, सॉरी. 239 ए UTसाठी मंत्रिपरिषद आणि विधिमंडळ निर्मिती करणं, ठीक आहे. म्हणजे UTसाठी कलम 239पासून चालू होतात. 239 एमध्ये दिल्ली आहे, दिल्लीविषयी तरतुदी, याच्यावर क्वेश्चन पण आहे. ABमध्ये घटनात्मक यंत्रणा अपयशी ठरल्यावर काय करायच्या तरतुदी, तर ते ABमध्ये आहे आणि बीमध्ये अध्यादेश असेल, ठीक आहे. 240मध्ये UTवर नियमनाचे राष्ट्रपतीला अधिकार आहेत, ठीक आहे. म्हणजे UTवर कोण कंट्रोल करतं? राष्ट्रपती करतात. तर कलम 240नुसार. 241नुसार UTसाठी हायकोर्ट, ठीक आहे. 200 हे महत्त्वाचं आर्टिकल आहे. त्यानंतर 243, आता 243 हे पण जोडीमध्ये लक्षात ठेवायचं. तर पंचायत आणि नगरपालिका पाहू आपण, ठीक आहे. 243मध्ये व्याख्या आहे, तर एमध्ये ग्रामसभा, एमध्ये ग्रामसभा, तर त्याच्यानंतर बीमध्ये स्थापना, ठीक आहे, बीमध्ये स्थापना, सीमध्ये संरचना, तर इकडे आरमध्ये संरचना, ठीक आहे. जोडी सांगतो आधी. DTमध्ये आरक्षण, ठीक आहे, DTमध्ये आरक्षण दोन्हीकडे. त्यानंतर EUमध्ये कालावधी, ठीक आहे. पुन्हा स्वर लक्षात ठेवायचे आपले AEIOU, त्याच्यावरून लक्षात ठेवायचं, ठीक आहे. कालावधी एक लक्षात ठेवला तर पुढचं लक्षात ठेवून जाते. एफमध्ये FVमध्ये अपात्रता, GWमध्ये त्या जबाबदारी आहे, HX tax म्हणायचं, HX tax, ठीक आहे. IY वित्त आयोग, ठीक आहे. JZ लेखापरीक्षण, KZA निवडणुका, LZB UTला लागू असणं आणि ओमध्ये इलेक्शन जे काय असेल तर त्याच्यात न्यायालयाचं हस्तक्षेपाला बंदी असेल, ठीक आहे. आणि नगरपालिकेमधलं तेच कलम ओचं झडजे, ठीक आहे. 248 कायदे करण्याचा उर्वरित अधिकार संसदेला असेल. 249 राष्ट्रीय हितासाठी कायदे करणं. त्यानंतर 250नुसार आणीबाणीत कायदे करतो संसद.
त्यानंतर 252मध्ये दोन किंवा अधिक राज्यांना जर संसदेला म्हणलं की आमच्या विषयावर तुम्ही कायदा करा, तर ते संसद करून देते. 253मध्ये इंटरनल करारासाठी, 262 आंतरराज्यीय नदी मंडळ आहे आणि 263 म्हणलं तर आंतरराज्यीय परिषद आहे. 266मध्ये संचित निधी आणि 67मध्ये आकस्मिक निधी. त्यानंतर 275 राज्यांना केंद्राकडून अनुदान, 280मध्ये वित्त आयोग, 281मध्ये त्याच्या शिफारशी, 285मध्ये सेंट्रलचा जे काही माल असेल तर त्याच्यात स्टेट टॅक्समधून काय असेल, सूट असेल. आणि 289मध्ये काय आहे कलम, तर जे काय राज्याचा माल असेल तर त्याला सेंट्रल जे काय कर असतील तर त्यामधून सूट असेल. त्यानंतर 292मध्ये केंद्राचे कर्ज आणि 293मध्ये राज्याचे कर्ज. कलम 300 मालमत्तेपासून वंचित राहणार नाही, जे काही ते आपण नंतर ते आधी फंडामेंटल राईट्स होता तर ते नंतर काढून टाकलेलं आहे. ठीक आहे. 301 ते 7 व्यापार आणि वाणिज्यविषयी, 309 गव्हर्नमेंट जॉबवाल्याच्या सेवा शर्ती, 310 त्याचा कार्यकाळ, 311 त्याची पदच्युती नियुक्ती आणि 312 अखिल भारतीय सेवा. ठीक आहे, तर याच्यावर क्वेश्चन आहे, याच्यावर पण क्वेश्चन आहे. ठीक आहे, अखिल भारतीय सेवा 312मध्ये. त्यानंतर 315 ते 323 तर ते लोकसेवा आयोगाविषयी आहेत. 323A प्रशासकीय न्यायाधिकरण, बीमध्ये इतर बाबीसाठी न्यायाधिकरण, 324मध्ये निवडणूक आयोग आहे. 325मध्ये धर्म, वंश, जात, लिंग या ठिकाणाहून मतदार यादीत अपात्रता ठरवता येणार नाही, म्हणजे या कारणासाठी. ठीक आहे, याच्यावर पण क्वेश्चन आहे. 329 निवडणुकीत न्यायालय हस्तक्षेप करणार नाही. 330 लोकसभा SC STचं आरक्षण आहे. 332मध्ये विधानसभेत SC STचं आरक्षण आहे. 334मध्ये राखीव जागा, त्याच्यानंतर त्याचं 335मध्ये सेवापद SC STच्या. त्यानंतर 338मध्ये राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग. ठीक आहे, जाती आयोग 338मध्ये त्याची 41मध्ये डेफिनेशन आहे. त्यानंतर 338 एमध्ये STसाठी आयोग आहे आणि 338 बीमध्ये OBCसाठी आणि 340मध्ये मागासवर्गीयासाठी, 342 एमध्ये SEBCसाठी. त्यानंतर 343 UTची भाषा, याच्यावर पण हे जोडी लक्षात ठेवा. 343 UTची भाषा, 348 न्यायालयाची भाषा, 345 स्टेट गव्हर्नमेंटची भाषा, 350 ए मातृभाषेतून एज्युकेशन 2024चा रिसेंटली क्वेश्चन याच्यावर. 350 बी भाषिक अल्पसंख्याक अधिकारी, याच्यावर पण क्वेश्चन आहे रिसेंटली. 351 हिंदी लँग्वेजसाठी डेव्हलपमेंट. ठीक आहे, हे जोड्या लावायलाच हे तिन्ही क्वेश्चन होते, लक्षात ठेवा. 350 ए, 350 बी आणि 351 हिंदी लँग्वेजसाठी डेव्हलपमेंट. 352मध्ये आणीबाणीविषयक राष्ट्रीय आणीबाणी जे काय आहे. 356मध्ये राज्य आणीबाणी, 360मध्ये आर्थिक आणीबाणी आणि 359मध्ये जे काय कलम 20 आणि 21 निलंबित होणार नाही, जे काय फंडामेंटल राईट्स जे असतील आणीबाणीत. 365मध्ये राष्ट्रपती राजवट जर आदेश पाळला नसला तर. ठीक आहे. त्यानंतर 371 कलम, तर त्यात A B C D E F G H I, तर एमध्ये ए नागा म्हणायचं. ठीक आहे, ए नागा, ए नागा, बी आसाम म्हणायचं. ठीक आहे, बी ए, बी ए लक्षात ठेवायचं. ठीक आहे. त्यानंतर सी मणिपूर, डी आंध्र प्रदेश आणि तेलंगणा, ईमध्ये आंध्र प्रदेश साठी केंद्रीय विद्यापीठ, एफमध्ये सिक्कीम. ठीक आहे, फिक्कीम लक्षात ठेवले मी. ठीक आहे. त्यानंतर जी मिझो. ठीक आहे, GM लक्षात ठेवायचं. ठीक, GM. त्यानंतर एचमध्ये अरुणाचलच्या जागी अरुणाचल म्हणायचं आणि आयमध्ये गोवा, आय गोवा, ठीक आहे. आणि जे म्हणजे कर्नाटक, ठीक आहे. तर thank you very much. तर प्रत्येक एक्झामचा तुमचा याच्यातून 99% क्वेश्चन कवर होईलच, ठीक आहे. Thank you so much.